ही आहेत करमळं म्हणजेच Starfruits. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ही फळं खूप प्रमाणात मिळतात आणि याचे विविध पदार्थही बनवता येतात. आज मी इथे पटकन होणाऱ्या लोणच्याच्या दोन रेसिपीज दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या आणि तुम्हीसुद्धा करून खाऊन बघा. या सीझनमध्ये हे असे पदार्थ खाणं खूप आवश्यक आहे. यातून आपल्याला सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात मिळतं. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही अजूनही जर हे चॅनेल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूचा आयकॉन बटन दाबा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हालाच मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही फळं कोकण, गोवा आणि दक्षिण भारतामध्ये खूप प्रमाणात मिळतात आणि चवीला आंबट गोड असतात. त्यामुळे या सीझनमध्ये जशी बाकीची फळं आपण खातो तशीच ही फळंसुद्धा खायला हवीत आणि याच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी व्हिडिओमधून दाखवणारच आहे. आज आपण लोणच्याची रेसिपीज बघूया. इथे मी दोन रेसिपीज दाखवणार आहे आणि दोन्ही रेसिपीज आपण एकाच वेळेला करणार आहोत. त्यासाठी मी इथे ही कच्ची करमळं घेतलेली आहेत. करमळं म्हणजेच Starfruit ज्याला म्हणतात, तर याला 5 कंगोरे असतात आणि त्यामुळे त्या खाचीमध्ये धूळ साचलेली असते. ती व्यवस्थित साफ करून घ्यायची. आधी पाण्यामध्ये 5 मिनटं ठेवायची. ती ओली झाल्यानंतर त्याचे हे पाचही कंगोरे नीट साफ करून घ्यायचे. त्यामध्ये काही कचरा असेल, धूळ असेल तर ती व्यवस्थित साफ करून घ्यायची आणि त्यानंतरच ती वापरायची आहेत. तर ही मी लोणच्यासाठी म्हणून कच्ची करमळं घेतलेली आहेत. बाकीचीसुद्धा माझ्याकडे पिकलेली पण आहेत, तर त्याच्या वेगळ्या रेसिपीज मी करणार आहे. इथे फक्त आता आपण कच्ची करमळं घेऊ.
पिकलेल्या करमळापासून सरबत वगैरे बनवता येतं, आमटीत पण वापरता येतात. वेगवेगळ्या रेसिपीज याच्या बनवू शकतात, ते आपण नंतर बघू. आता आपण लोणचं करू. त्यासाठी कापण्याची सुद्धा एक पद्धत आहे. याचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि फुलाकडचा भागसुद्धा काढायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूचं काढायचं आहे. आता इथे जे 5 कंगोरे म्हटले त्याप्रमाणे प्रत्येक कंगोरा आपल्याला वेगळा काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला या पद्धतीनं कापून घ्यायचं आहे. एकतर 5 कंगोरे वेगवेगळे कापून घ्यायचे, अन्यथा ही साईडची जी कडेवरची शीर असते ती थोडी चिवट असते, तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ही तुम्ही आधी पण काढू शकता, अन्यथा पाचही कंगोरे कापल्यानंतर पण आपण ही काढू शकतो. तर या पद्धतीनं त्याची कडा कापून घ्यायची आहे आणि 5 कंगोरे आपल्याला वेगवेगळे कापून घ्यायचे आहेत. मध्ये सुद्धा एक भाग असतो पांढऱ्या रंगाचा, तो सुद्धा आपल्याला काढायचा आहे. त्यातल्या बिया काढायच्या आहेत आणि नंतर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. बिया असतील तर त्या आपल्याला नक्कीच काढायच्या आहेत. बिया पटकन दिसत नाहीत, आपल्याला आतमध्ये बघायला लागेल. प्रत्येक कंगोऱ्यामध्ये साधारणतः बी असतेच. या पद्धतीने ही बी आतून बाहेर काढावी लागते. अशा पद्धतीनं व्यवस्थित हे सगळं कापून घ्यायचं, छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे लोणचं खायलाही खूप छान लागतं. खूप मोठे तुकडे ठेवायचे नाही आहेत. आता याप्रमाणेच बाकीची सगळी करमळं, कच्ची करमळं आहेत, ती कापून घ्यायची आहेत. इथे मी ही छोट्या फोडी कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हिरवीगार दिसत आहेत. आता याच्यामध्ये जसं दाखवलं तसं दोन्ही बाजूचा म्हणजे देठ आणि फुलाकडचा भाग आपल्याला कापायचा आहे. बिया काढलेल्या आहेत आणि बाजूच्या कडासुद्धा आपण काढून घेतलेल्या आहेत, मधला भागसुद्धा काढून टाकलेला आहे.
लोणचं बनवत असताना अर्थातच आपली नेहमीची पद्धत, मीठ घालायचं आहे आणि मी इथे हा तयार मसाला वापरला आहे, केपरचा मसाला वापरलेला आहे. या फोडीना आपल्या चवीनुसार जितका लागेल तेवढा आपल्याला मसाला घ्यायचा आहे. इथे दोन प्रकार मी एकाच वेळेला करते, त्याच्यामुळे दोन्ही प्रकारच्या लोणच्याची कॉमन रेसिपी आधीच करायची आहे. इथे हा मसाला आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नीट लावून घ्यायचं. आणि हे करत असतानाच मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात लोणच्यासाठी लागणारी फोडणी करून घेणार आहे. इथे मला थोडासा कमी वाटला मसाला म्हणून मी पुन्हा घातला आहे. त्यानंतरसुद्धा जर असं वाटलं की मसाला कमीच आहे म्हणून, तर आपण परत तो घालू शकतो, वाढवू शकतो. आता इथे हा मी गूळ घेतला आहे, सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तसा हातानं कुस्करायलासुद्धा खूप सोपा पडतो, चवीलाही छान असतो. या पद्धतीनं हातानं कुस्करून घ्यायचा गूळ, पटकन बारीक होतो. आधी हा विळीवर चिरलेला आहे, नंतर हा आपण हातानं कुस्करून घेऊन यामध्ये करमळाचं मिश्रण घालायचं आहे. आणि इथे जर आपल्याला करमळं माहिती असतील की कमी आंबट आहेत, तर याला छान चव येण्यासाठी लिंबाचा रस थोडासा घालायचा आहे. ही करमळं पुरेशी आंबट आहेत, त्यामुळे याच्यामध्ये मी लिंबाचा रस घातलेला नाही आहे. आणि लिंबाचा रस घातला तर जो लोणच्याचा खार असतो तो पण छान पातळ होईल. करमळाच्या फोडींचं जे मिश्रण बनवलं आहे त्यातलं निम्मे गोड लोणच्यासाठी मी या गुळामध्ये घालतीये. हे मिश्रण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे करत असताना गूळ थोडा थोडा पातळ व्हायला लागतो. या मिश्रणाबरोबर गूळ पातळच होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यात फोडणी घालायची आहे. फोडणी करून ठेवलेली आहे, ती थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीमध्ये तेल, मोहरी, हळद आणि हिंग अशी केलेली आहे. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये घालायची. तिखट लोणच्यामध्ये मोहरीचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि गोड लोणच्यामध्ये कमी ठेवायचं. या प्रकारे फोडणी घालून पुन्हा हे मिक्स करायचं आणि आपल्या डब्यामध्ये भरून ठेवायचं. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. हे लोणचं तात्पुरतं प्रकारचं आहे, जे आपल्याला 8-10 दिवसांसाठी वापरायचं आहे, कारण ही करमळाची फळं जी आहेत ही मऊ मऊ असतात, साधारण कैरीसारखी कुरकुरीत नसतात, घट्ट नसतात, त्यामुळे ह्याचं लोणचं फारसं टिकत नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर जास्त दिवस टिकेल आणि लोणचं आवडलं तर खाऊन लगेचच संपतं. तर असं हे एक लोणचं आहे तिखट आणि दुसरं आहे तिखट आंबट गोड लोणचं. एकाच वेळी केलेली दोन्हीही रेसिपीज. पुढच्या व्हिडिओमध्ये करमळ्याच्या आणखीन काही रेसिपीज दाखवेन. तोपर्यंत चॅनेलवरचे बाकीचे व्हिडिओज बघून घ्या. Bye bye.